विधियुक्त करा तेथे करावा करावी. धर्म म्हणेल परमकठीण, सर्व चमू गेली आटून. मग म्हणे पराशर नंदन, साह्य श्रीकृष्ण तुझ हाय.
अठ्ठावन्न अध्यायाला सुरुवात झाली. शांती पर्व संपलं. भीष्माचार्य सगळं ज्ञान सांगून आपल्या मुक्कामाला निघून गेले.
गेले.
त्यांचं कार्य संपलं. देहाचे पण उत्तम प्रकारे सगळ्यांनी संस्कार केले. तेरा दिवस उत्तम प्रकारे ऋषीमुनींना जेवण वगैरे घातलं, अपार दानधर्म केलं. आणि नंतर मग हस्तिनापुरामध्ये आपल्या राज्यामध्ये आल्यानंतर धर्माला सारखं काळजी लागून झाली होती की आपण राज्य जिंकलं, आपण सगळ्यांना हे केलं, पण राज्यामध्ये गेल्यानंतर प्रजा जेवढी पाहिजे तेवढी नाही, जेवढी माणसं पाहिजे तेवढी राहिलेली. बहुतेक प्रजामध्ये काय झालं, मरण पावली. आपण आपल्या भावांनाच मारलं, बरोबर आहे ना, राज्याकरता. हे सारखं मनामध्ये येऊन त्याला असं वाटलं की आता आपण राज्य कोणाचे देऊन काय व्हावं, आपण अरण्यामध्ये जावं, असं त्याच्या मनामध्ये.
वनात जावे.
त्याला असं वाटायला मी काहीतरी पाप केलंय. कोणाला वाटायला लागलं?
धर्मराजा.
धर्माला. काय पाप केलंय की अमुक अमुक दिलंय. आणि म्हणून व्यास मुनी त्या ठिकाणी आले, व्यास. आणि त्या व्यासाने सांगितलं, अरे बाबा धर्मा, तू काय पाप वगैरे केलेलं नाहीये, तुला प्रत्यक्ष भगवंत काय होता, साह्य होता. मग आता तुला मनामध्ये वाटते आहे ना, ऋषी काय सांगला, मग तू अश्वमेध यज्ञ कर. काय बोलताय?
अश्वमेध यज्ञ.
जसं आपल्या मनाला काय काय वाटतं की मग आपण कुठेतरी गेलो की सांगतात ना, मग तू अमुक कर, म्हणजे तुझ्या मनाला काय होतं, शांती वाटते.
शांती होते.
म्हणजे तू अमुक केलं की तुला बरोबर. तसं मग वहिनी काय सांगितलं, अश्वमेध यज्ञ कर, म्हणजे त्या अश्वमेध यज्ञ केल्यानंतर तुला उत्तम प्रकारे सगळं पाप तुझं काय होईल, निघून जाईल. कोण सांगतात? व्यास मुनी.
व्यास.
कोणाला? धर्माला. मग धर्म म्हणतो, तुम्ही म्हणताय अश्वमेध यज्ञ करायचा, पण राजे सगळे आता मरून गेलेले आहेत, आहेत कुठे राजे? राजे शिल्लक नाही आहेत, काय करायचं आता मग? तेव्हा सांगितलं अजून जे काय असतील राजे, बरोबर आहे ना, त्यांना तरी तू पहा. अजिबात निगेटिव्ह आपण करायचे नाही, नेहमी पॉझिटिव्ह वागलं पाहिजे ना. पण धर्माला काय झालं, सारखे विचार कसे यायला लागले, नकारात्मक.
हम्म.
नकारात्मक विचार केले की नकारात्मक भूमिका होते. पण आपण पॉझिटिव्ह विचार केले तर आपण पॉझिटिव्ह विचारावरती सगळ्या विचार सार्थक होते. असं केल्यानंतर मग व्यासाने त्याला समजवलं की तू अशा प्रकारे कर घोडा. मग मग तो विचारलं, मी जातो बाबा, करतो तुमच्या मानण्याप्रमाणे, पण मग कसं काय करायचं? तो बोले घोडा त्याला श्याम करणं पाहिजे, त्याचे कान पण अशा प्रकारे व्यवस्थित पाहिजे, बत्तीस लक्षणे पाहिजे, त्याला अमुक अमुक पाहिजे, बरोबर आहे ना.
श्याम करणं.
असा घोडा शोधून आणायचा, त्याला वस्त्र वगैरे सजवायची आणि तो सगळ्या राज्यामध्ये फिरवायचा.
आणि मग त्या घोड्याला कोणी जर अडवलं, त्या आपण पाहिलं रामाने पण केला अश्वमेध यज्ञ.
त्याच्यावर युद्ध करायचं.
आता रामाला कुठे काय झालं होतं तरी पण रामाने पण केला ना घोडा, आणि तो कोणी अडवला? आमच्या लवकुशाने, बरोबर.
लव अंकुशने
कसा? तुझा घोडा.
जो घोडा अडवेल त्याच्याशी युद्ध करायचं, त्याला जिंकायचं.
हा, मग त्याला काय चिंता करायची. मग हे सगळं माहिती सांगितली. मग आता घोडा कुठे मिळणार?
श्याम कर्ण
घोडा आपण ऐकलंय माहिती आहे कथा कल्पतरूमध्ये तीच
भद्रावती नगर
स्वर्गात
गोष्ट इथे आलेली आहे.
भद्रावती नगरी
हा, घोडा मिळणार कुठे? मग राजाचं नाव सांगितलं. कुठला राजा कोण ऐका.
भद्रावती नगरी जाण, यौवनात राजा बळगहन, त्याचे घरी श्यामकर्ण सुलक्षण बहु असे.
पण घेत नाही.
दहा औक्षणी सेना रक्षित, वायूस नव्हे प्रवेश तेथ. तो अश्वत आणाल अकस्मात, तरीच कायात सर्व साधील.
सांगून टाकलं की भद्रपुरी नगरीमध्ये यौवनाश्व नावाचा राजा आहे आणि त्याच्याकडे श्याम कर्ण नावाचा काय आहे,
घोडा आहे.
आणि दहा अक्षयोनी सैनिक त्याचं काय करतायत? रक्षण करतायत. कारण तो घोडा दुर्लभ आहे,
अरे बाप.
बरोबर आहे. यज्ञाकरता वापरणार, तेव्हा तू त्याला त्याच्याकडे युद्ध करून तो घोडा काय कर, मिळव.
घे
कोण बोलतात? व्यासमुनी. सगळी माहिती सांगितली. काय करतात आता आपले धर्म, कोणाला पाठवतात घोडा आणायला? ऐका आपण.
भीम म्हणे मी आणीन, तो बोले वृषिकेत कर्णनंदन. मी समागमे येईन, विभाडीन सर्व सेना. काळास मारीन समरांगणी, पालती घालीन हे कुंभनी. मेरू मांदार फोडुनी, स्वर्ग पाडीन खालता. धर्म भीमास म्हणे तत्वता, अश्वमेघ आरंभवा आता, मी उतराई होईन तत्वता.
आणि अशा प्रकारे मग धर्माला सांगितल्याबरोबर लगेच सुरुवात केली. धर्माने जायचं नसते, आपल्या इतर सैनिकांनी वगैरे जायचं असते, भावाने जायचं असते. राम गेला नाही, कोणाला पाठवलं?
सैन्याने
लक्ष्मणाला, भरताला, शत्रुघ्नाला पाठवलं. सगळीकडे ते जाऊन ते आले. आणि म्हणून पहिले मग लक्ष्मणाला, हनुमंत वगैरे आमच्या लवकुशाने काय शेवटी राम आल्यावर सीता आली. तसं इथे सुद्धा असं सगळं पाठवलं. तो राम अश्वमेध आणि हा जैमिनी अश्वमेध, दोन अश्वमेध झाले. पांडवांच्या अश्वमेधाला काय म्हणतात? जैमिनी अश्वमेध. आणि रामाच्या अश्वमेधाला काय म्हणतात?
राम
राम अश्वमेध. दोन्ही आपण ग्रंथ लावून झाले आपल्या इकडे. कवी सांगतात की मग भीम बोलला मी जातो तो घोडा आणायला. कर्णाचा मुलगा होता त्यांचा पुतण्या, तर त्यांच्या बाजूने आला ना, तो राहिला होता वृषकेतू, तो बोलला मी जातो काकांबरोबर.
ऋ ऋषिकेतू
कारण आता कर्ण आपला आपला भाऊ आहे कळल्यानंतर तो जो सक्का पुतण्या झाला ना, तो कर्णाचा मुलगा
त्याची मुलं
कर्णाचा मुलगा.
काय झाला मग कधी कळलं?
त्याचा पण पराक्रम बघ.
फार उशिरा.
तिलांजली घेतला.
फार उशिरा कळलं. मग त्याला शेवटीला काय, त्याला आपल्या बरोबर घेतलं ना त्यांनी, कोणाबरोबर गेले त्यांनी? आपल्या बरोबरच घेतलं. आणि मग तो गेला कोणाबरोबर? भीमाबरोबर. काय करतात ऐकू आपण. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हल श्री ज्ञानदेव बस थांबा, आता जाऊन दे, उठले.
जावकर
फोटो मारायचा दुसरा.
अठ्ठावीसावी. हां.